महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय आणि विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसनसो मुश्रीफ हे आपल्या दातृत्वाने नेहमीच चर्चेत असतात. जनसेवा हीच ईश्वर सेवा मानत पंढरीच्या वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी देखील ते कधी वाया जाऊ देत नाहीत. कागल मतदारसंघातील कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातून विठ्ठल रुक्मिणी पायी दिंडी सोहळ्यासाठी आषाढी वारी निघाली. या वारकऱ्यांना पंढरपूर येथील वेळापूर गावी जाऊन नामदार हसनसो मुश्रीफ फाउंडेशन मार्फत हसन मुश्रीफ यांचे अत्यंत निकटवर्ती माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी रेनकोट आणि फराळाचे वाटप केले. यावेळी त्यांच्यासोबत गडहिंग्लज गोड साखरचे संचालक प्रकाशभाई पताडे, तालुका संघ व्हाईस चेअरमन रमेश पाटील, जकेवाडी सरपंच भीमराव राजाराम, शिवाजी राणे आणि मतदारसंघातील वारकरी उपस्थित होते.